सोन्या, अरे तुझ्या आता मित्र येते गावातून, जावा रनिंग वगैरे करा दादा, प्रॅक्टिस करा काहीतरी.
हा.
माझं स्वप्न होतं तू पोलीस होशील, आर्मी होशील, तू काहीतरी काहीतरी शिकल्यासरशी काहीतरी चीज करून दाखव लोक.
नाही पप्पा, माझं अंग लय दुखतंय आज.
अरे कवर अंग दुखत असे बी लोक तुला नाव ठेवा लागले. जा आता तुझे मित्र येतात सोबत जा रनिंग करायला.
नाही, मी आजचे दिवस नाही जात, माझं लय अंग दुखतंय.
नाही नाही जावं लागन तुला.
मामा, सोन्याला पाठवा रनिंग करायला आमच्यासोबत.
जाय बाबा घेऊन चला.
तिकडे आले नुसतं मोर मोर आमच्या संग.
वैताग आणला त्या पोराने. जा त्याला घेऊन उचला, त्याला घेऊन जा.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो.
ओ या साहेब बसा. कधी आले?
कालच आलो मामा, कालच चिंता कधी बसले?
चिंता गती कशाच? मला वाटलं तुमच्यासारखा सोन्या माझा पोलीस होईल, पण काय मला त्या सोन्याचं काही खरं वाटाना.
हा, प्रॅक्टिस वगैरे करीत नाही की इथं?
कशाची प्रॅक्टिस करतो आता? त्याचे मित्र आले होते, बळच मित्र घेऊन गेले त्याला रनिंग साठी
आता ते पण आंबडलंय ना, पवन करिअर अकॅडमी म्हणून आहे, ते आहे सगळे मित्र ते तिथं जाणार आहे. तुम्ही सोन्याला पण तिथंच पाठवा.
आपल्या ते आंबडला.
हा, आंबडला लय भारी अकॅडमी.
हा अच्छा.
हा, तिथं जेवण अनलिमिटेड आहे.
हम्म.
परत अं, प्रत्येक विषयाला वेगवेगळे सर आहेत आणि ग्राउंड दोन टाइम ग्राउंड घेतात आणि प्रत्येक सगळ्या याच्यामध्ये सीसीटीव्ही बसवलेले आहेत.
असं. अच्छा. वा शाबास.
हा, सोन्या तुमचा एनी टाइम सीसीटीव्ही मध्ये.
वा, टेन्शन राहिलं नाही सोन्याचं काही मग.
हा हा, आणि तिथले सर लोक पण एकदम चांगले आहेत, सगळं व्यवस्थित शिकवतात, ते करतात, एकदम भारी अकॅडमी.
वा शाबास. तुमच्या हाताने कधी ते साका साहेब त्याला.
आपण जाऊ आंबडला गेलं का पवन करिअर अकॅडमी मध्ये जाऊ आपण. त्या सरांचा नंबर वगैरे सगळे माझ्याकडं.
ठीक आहे,
आपण त्या सरांना फोन लावून त्याचं ऍडमिशन करून घेऊ.
नक्कीच करू शंभर टक्के, काय अडचण.
तो तिथं काय करतो ना ते तुम्हाला घरी बसल्या बसल्या सगळं माहित होईल.
हो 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 हो.
त्याची प्रेझेंटी वगैरे सगळं, तो जातोय का नाही जातोय ते तुम्हाला सगळं आठवड्याच्या आठवडे तुम्हाला सांगतील सर.
चालन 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 साहेब, तुम्ही काही करा पण साहेब चला तुम्ही संस्कार लावा राव.
हो, तिथं अकॅडमी मध्ये गेला आणि तो डायरेक्ट स्वतःसारखा सरळ होणार.
काहीच अडचण नाही साहेब.
हा, तो तिथं काय करतो ना तुम्हाला इथं बसल्या बसल्या तुम्हाला सगळं कळणार. तो तिथं चकर मकर बिलकुल चालत नाही.
ठीक आहे, चालन साहेब. ओके.
हा, येऊ का मग मी मामा?
हो सही आहे, काय अडचण नाही.
चला आपण जाऊ त्याचं ऍडमिशन करून घेऊ.
हो नक्कीच हो आपण.
हा.